प्रहार संघटनेचे अध्यक्ष आणि आमदार बच्चू कडू यांनी पुन्हा एकदा सरकारविरोधात एल्गार पुकारला आहे. शेतकऱ्यांचा 7/12 कोरा करण्याच्या मागणीसाठी त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे थेट जाब मागितला आहे. आता मौन नाही, उत्तर द्या असा स्पष्ट इशारा देत बच्चू कडू पुन्हा एकदा आंदोलनाच्या तयारीत आहेत. दिवाळीच्या काळात रवी राणा आणि नवनीत राणा यांना जोरदार प्रत्युत्तर दिल्यानंतर बच्चू कडू यांनी आता मुख्यमंत्री फडणवीसांकडे मोर्चा वळवला आहे. सोशल मीडियावर मुख्यमंत्र्यांचं प्रतिकात्मक कार्टून पोस्ट करून त्यांनी टीका केली आहे. फडणवीस साहेब, दिलेला शब्द अजून तोंडातच धरून बसणार का? शेतकऱ्यांचा संयम संपत चाललाय, असं म्हणत त्यांनी सरकारवर निशाणा साधला. यावर्षी जून महिन्यात बच्चू कडू यांनी कर्जमाफी आणि 7/12 कोरा करण्यासाठी अन्नत्याग आंदोलन केलं होतं. सातव्या दिवशी आंदोलन पेटल्यानंतर सरकारने आश्वासन देत आंदोलन मागे घेतलं. मात्र त्यानंतरही त्यांनी विदर्भात कर्जमाफीसाठी पदयात्रा काढून शेतकऱ्यांच्या व्यथा जाणून घेतल्या. अतिवृष्टीमुळे राज्यातील 29 जिल्ह्यांतील लाखो शेतकरी संकटात सापडले आहेत. मात्र भरीव मदत अद्याप पोहोचलेली नाही, अशी टीका बच्चू कडू यांनी केली आहे. सरकारला कर्जमाफीचा विसर पडू नये म्हणूनच आम्ही पुन्हा मैदानात उतरत आहोत, असं ते म्हणाले. बच्चू कडू यांनी सोशल मीडियावरून 28 ऑक्टोबर रोजी नागपूरमध्ये आंदोलनाची घोषणा केली आहे. 7/12 कोरा करा, तो शेतकऱ्यांचा हक्क आहे. आता मौन नाही, उत्तर हवे, नागपूरची भूमी उत्तर मागेल, असं म्हणत त्यांनी सरकारला थेट आव्हान दिलं. हिवाळी अधिवेशन आणि स्थानिक स्वराज्य निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर प्रहार संघटनेचा हा एल्गार सरकारसाठी नवे डोकेदुखी ठरणार असल्याचं स्पष्ट होतंय.